का? बरं बरं घ्या नाही, बोल ना.
हॅलो साहेब. हा, तुम्ही बोला. हा पी I More More बोलतोय, देतो साहेबांच्याकडे हा. कोण बोलतो?
अक्षय अक्षय
अक्षय बोला.
अ, जय भीम सर. सर, या अगोदर गेल्या वर्षीपर्यंत आपण खालच्या सगळ्या निम्न परीक्षांचे जे लाभार्थी आहेत त्यांना राज्यसेवा आणि यू पी एस सी असे प्रशिक्षण देत होतो. या वर्षी आपण समान धोरणाच्या नावाखाली दलित विद्यार्थ्यांच्यावरती जो अन्याय चालू आहे त्याविरोधात आम्ही सातत्याने आपल्या भेटी घेतलेल्या आहेत, त्याविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुमच्याकडून काहीही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. तुम्ही सातत्यानं आम्हाला सांगत असता की समान धोरण आहे, समान धोरण आहे, पण सारथी, महाज्योती यासारख्या संस्था या समान धोरणातून बाहेर पडलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण BARTI समान धोरणाच्या नावाखाली कोणत्याही अन्य योजनांचे पालन करीत नाही आहात, कारण U P S C, M P S C यामध्ये महाज्योती, सारथी यांचे आकडे आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठे आहेत. अशा वेळेला तुम्ही समान धोरणाची जी फसवणूक आमची करत आहात ती तात्काळ तुम्ही दूर केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांवर जो समान धोरणाच्या नावाखाली जो अन्याय सुरू आहे तो पहिल्यांदा बंद झाला पाहिजे. सर, ही पहिली मागणी आहे आमची. दुसरी मागणी सर आमची आहे की एम पी सीच्या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांना यू पी सी प्रशिक्षणाची जी संधी तुम्ही नाकारलेली आहे ती पण तुम्ही दूर केली पाहिजे. येरवडा या ठिकाणी अतिशय वाईट दर्जाचं प्रशिक्षण गेल्या वर्षी उपलब्ध करून दिलं होतं. सगळ्या विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या त्याबद्दल, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही दुबार समजलेला आहे सर, ते सुद्धा तुम्ही दूर केलं पाहिजे. त्याचबरोबर नेक्स्ट I S, Shubhra Ranjan या क्लासेसनी इलेक्शन कोड ऑफ कंडक्ट याचं उल्लंघन केलेलं आहे, कारण का इलेक्शनच्या दरम्यान सारथी, महाज्योती, BARTI ज्या या सरकारी संस्था आहेत त्यांचं नाव वापरून विद्यार्थ्यांना टॅब देतो, वीस वीस हजार रुपये देतो असं म्हणून निवडणूकच्या नियमांचं भंग केलेला आहे. त्याचबरोबर जे आपलं बार्टीचं जे दरवर्षीचं टेंडर नेतं निघतं त्या टेंडर प्रक्रियेचं सुद्धा उल्लंघन केलेलं आहे, त्यावर सुद्धा तुम्ही काही कारवाई केलेली नाही आहे सर. हा चौथा मुद्दा होता. त्याचबरोबर सर, बार्टीकडून आपलं दोन महिन्याचं विद्यार्थ्यांचं विद्यावेतन वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांचं अडवलेलं आहे, ते तुम्ही कधी दूर करणार आहात त्याचं आम्हाला उत्तर हवं आहे. त्याचबरोबर गट ब आणि गट क च्या परीक्षा ह्या मा- जानेवारी आणि मार्चमध्ये अनुक्रमे होणार आहेत. विद्यार्थी हे गावाकडून पुण्यामध्ये आलेले आहेत, त्यांच्या राहण्याची व्यवस्था ते बार्टीच्या भरोश्यावर करत आहेत, तर त्यांना दोन ते तीन महिन्याचं विद्यावेतन तुम्ही वाढवून द्यावं अशा आमच्या मागण्या आहेत. या मागण्या तुम्ही सगळ्या मान्य कराव्यात, त्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत सर.
सरांना बोल. हे बोला म्हणा की सरांना.
तुमचं सर आम्ही उत्तर ऐकतोय, त्यासाठी सगळे विद्यार्थी ऐकत, स्पीकरवर फोन आहे. जय भीम.
जी काही तुमची.
धोरण आहे त्यातलं वन ऑफ the thing की त्यांना एमपीएससी चे जे नंतर आलेले जॉईन झालेले होते त्यांना वाढीवाला जे द्यायचं होतं त्याचं आपण अप्रूव्ह केलं आणि त्यांची आपण त्यांना इंटिमेशन सुद्धा केलं असेल मग जात आहे. डिसेंबरच्या नंतर काही मुलं जॉईन झाली होती त्यांना अकरा महिन्याचं जे काही हे पण तुमच्या एका मागणीत होतं ना?
हा, होतं होतं, बरोबर, दोन महिन्याचं वेट. हां.
बरोबर, ते अप्रूव्ह केलं आणि ते त्यांना जाईल, पण हे हे आहे. आणि बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तशा धोरणात्मक निर्णयाच्या गोष्टी आहेत.
अहो सर, महाज्योती आणि सारथी बाहेर पडले ना त्या धोरणातून. अहो, आपल्या दलित समाजाच्या गरजा या बाकीच्यांच्या भिन्न बाकीच्यांपेक्षा भिन्न नाहीत, म्हणून मला तुम्ही सांगा सर.
पण तो निर्णय शासन स्तरावरचा निर्णय आहे.
अहो, शासन स्तरावरचा निर्णय असला तर तुम्ही शासन स्तरावरचा निर्णय सगळ्या बाबतीत मान्य करत नाही आहे सर.
मी बोलता नाही केला.
सर, नीट जे आर एफच्या कितीतरी एक्झाम आहेत अशा टोपेलच्या आहेत, सारथी काढते, महाज्योती काढते, आपण काढल्यात का? आपल्या एमपीसीची बॅच आपली नाही, कधी काढणार आहोत, कधी काढणार आहोत तुम्ही मला सांगा?
आपण काढणार आहोत ना ते, काढणार आहोत. तो शासन स्तरावरचा कसा काय झाला?
एमपीसीची बॅच आपली एमपीसीची बॅच किती?
हा निर्णय शासन स्तरावरचा कसा काय झाला?
कुठला?
ते तो नीट वाला जो आता तुम्ही सांगितलं तो
हा
हा निर्णय शासन स्तरावरचा कसा झाला? तो आपल्या स्तरावरचा निर्णय आहे.
अहो सर, तुमच्या स्तरावरचा निर्णय आहे, पण जर BARTI सारथी ह्या वेगवेगळ्या योजना काढत असतील, हा महाज्योती बाहेर पडली नाही समान धोरणातून?
आपण काढणार आहोत ना. नाही पडलेली, नाही पडलेली. Just show me the letter that it is out and will be out.
अहो अहो लेट Letter नाही सर, अनधिकृतपणे पडलेली आहे सर बाहेर, हे तुम्ही मान्य करा सर.
अरे कसला असं अनधिकृत नसतो काही.
अहो सर, काय बोलताय सर तुम्ही?
एक मुद्दा अजून आहे.
आपल्या समाजाच्या गरजा वेगळ्या आहेत सर.
मी त्याच्याशी सहमत आहे ना तुमच्याशी.
सहमत आहे मग सर, त्यावर कारवाई करा ना तुम्ही सर.
कारवाई शासन स्तरावर नाही करू शकते.
जी आर पूर्व लक्ष का लागू केला?
हा, हे धरा, बोला.
सर ते
जी आर जी आर पूर्व पूर्व लक्ष का लागू केला?
हॅलो हॅलो, जय भीम सर. सर, जी आर वाचलाय तुम्ही?
अरे खोटं बोलतोय
हॅलो, जी आर वाचलाय का सर तुम्ही?
मॅडम, होण्यासारखी गोष्ट आहे, न होण्यासारखी गोष्ट आम्ही मागत नाही.
आपला जो तीस डिसे तीस ऑक्टोबरला काढलेला दोन हजार तीन, हा वाचलाय? जी आर मध्ये उल्लेख आहे जी आर पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे.
नाही,
हा, मग तुम्ही कसं काय लागू केला ह्या ऍडसाठी? तुम्ही एकतर ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जी आरचा उल्लेख केलेला नाहीये. तुम्ही आमच्या परीक्षा घेतल्या, आम्हाला परीक्षा
बोल ना.
ऍडव्हर्टाईज मध्ये जी आरचा उल्लेख आहे, आहे
नाहीये. बर बर हा बरं ठीक आहे. पण जी आर जी आर जी आर ऐका ऐका ना सर, जी आर पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे हा मुद्दा आहे जी आर मध्ये?
ऍडव्हर्टाईज मध्ये जी आरचा उल्लेख आहे की नाही?
नाही नाही, जी आर पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे हा मुद्दा आहे का हे मला सांगा पहिले. जर मा जर मा एका विद्यार्थ्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेतलं असेल आणि आज तुम्ही सहा वर्षांनी पाच वर्षांनी जी आर काढताय आणि तुम्ही त्याला म्हणताय की तू बाबा दोन हजार एकोणीसला प्रशिक्षण घेतलेलं आहे, आता आम्ही तुला काही एम पी सीचं प्रशिक्षण देणार नाही, असा जी आर मध्ये उल्लेख आहे का मला त्याचं सांगा.
हे महत्वाचं आहे. काय त्यात?
ज्यावेळेस सारथी महाज्योतींनी ज्या म्हणजे जी आरच्या अनुषंगाने काम केलं ते त्यांनी त्या जी आरला अनुसरून त्या वर्षापासून काम केलेलं आहे.
समोर.
तुम्ही हे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करत आहात, म्हणजे जी आर मध्ये उल्लेख आहे की एकच प्रशिक्षण, ऐका ऐका सर, ऐका ऐका, जी आर मध्ये उल्लेख आहे की एकच प्रशिक्षण तुम्हाला वारंवार घेता येणार नाही, म्हणजे दुबार घेता येणार नाही. म्हणजे पोलीस भरतीचं जर मी प्रशिक्षण घेतलं असेल तर मला परत पोलीस भरती घेता येणार नाही. पण जर पोलीस भरती घेतलेल्या विद्यार्थ्याला तुम्ही डीवायएसपी I S बनण्यापासून का रोखताय सर?
काय नाव?
अशोक गोरे.
हा, मी आहेच आपल्या सगळ्यांच्या बरोबरच आहे.
नाही सर, तुम्ही आमच्या बरोबर नाही आहात, आमच्या बरोबर नाही आहात सर तुम्ही.
ठीक आहे ना, जसं तुम्ही म्हणाल तसं.
हो, आमच्या बरोबर नाही आहात सर.
कसं आहे?
अरे वा,
हॅलो,
इकडे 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 इकडे
संघाची भाषा बोलायला लागले सर.
द्या.
दादा बोला तुम्ही.
हॅलो सर,
हा नीरज बोला.
या विद्यार्थ्यांनी तुम्हाला इंटिमेट केलं होतं की आम्ही या या मागण्यांसाठी आंदोलन करणार आहोत. तर आपण सर BARTIचे मुख्य म्हणून या विद्यार्थ्यांप्रती तुम्ही उत्तरदायी आहात सर. तर ते म- यांना मुख्यमंत्री येतील जातील त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण जाऊन काय गरायचं?
नाही, आपण मुख्यमंत्र्यांसाठी इथं आलेलो नाही आहोत, बाबासाहेबांच्यासाठी इथं आलो आहोत सगळे.
आपण आपल्या विद्यार्थ्यांचे हा मग हा पण ते ते जे अहो पण मग ऐका ना, बाबासाहेबांसाठी जरी तिथं गेलेले असले ना तर बाबासाहेबांनी हे नाही सांगितलं विद्यार्थ्यांना वाऱ्यावरती सोडून माझ्याकडे या म्हणून.
मी चैत्यभूमीला.
एक पण अधिकारी नाही इथं.
एक सुद्धा अधिकारी नाही आहे जबाबदार इथं. बरं, ही चर्चा फोनवरती करायची चर्चा आहे का सर? होय सर, अत्यंत गंभीर विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न फोनवरती सोडवायचा का आपण?
हा बोला बोला ना, आपण भेटून बोलूया.
कधी भेटायचं, कधी ठरवणार, कधी विद्यार्थ्यांना तुम्ही हे करणार ते सांगा आता. आणि ते रिटर्नमध्ये तुमच्या ऑफिसमध्ये जे कोणी आता अवेलेबल असतील, शिपाई, कारकून, क्लर्क, हा त्यांच्या हस्ते आम्हाला रिटर्नमध्ये द्या, आम्ही निघून जातो. कधी भेटायची वेळ देताय सर आम्हाला? Sir sorry.
मी सांगतो ना त्यांना.
हा, ह्यांना सांग.
पी एच डीच्या मुलांचं पण बोला आता, पी एच डीच्या मुलांचं.
हा
आपण ए तू बोल
राहुल बोला.
हॅलो सर, राहुल ससाणे बोलतोय.
बोल बोल बोल.
आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी BARTIच्या पी एच डीच्या फेलोशिपसाठी अनेक अडीच वर्ष आंदोलन मोर्चे केले. आपण सरसकट शंभर टक्के फेलोशिप देखील त्यांना मान्य केलेली आहे. कागदोपत्री जी काय प्रक्रिया त्यांची आवश्यक होती ती सगळी प्रक्रिया देखील त्यांनी पूर्ण केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत एक रुपया देखील त्यांच्या खात्यावरती नाही. तर आमची विनंती आहे की त्या सर्व पी एच डी संशोधक विद्यार्थ्यांच्या अकाउंटवरती त्यांची जी रक्कम आहे ती वर्ग झाली पाहिजे.
सोनवणे साहेबांना बोला. होणार
होणार ना, पण अडीच अडीच ते तीन वर्ष होऊन गेले सर, पण अजून आता काही मुलांचं सबमिशन आहे.
प्रोसेस मध्ये
बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत, ॲग्रिकल्चर कॉलेजचे पी एच डीचे विद्यार्थी असे आहेत, त्यांचा कालावधी संपलेला आहे, त्यांना सबमिशन करायचं आहे आणि अजूनपर्यंत त्यांची रक्कम जमा नाही आहे.
निर्माण होणार ना म्हणून ऐकतो का?
फेलोशिपच्या मुलांची रक्कम कधीपर्यंत जमा होईल? सोनवणे साहेब बोलतात सोनवणे साहेब हेड ऑफ the
हां,
हा, मी रमेश सोनवणे बोलतो साहेब.
आपल्या बसतील तिथं त्या मुलांचं.
हॅलो,
हा, बोला ना साहेब.
आपले जे BARTIचे पी एच डीचे विद्यार्थी आहेत ज्यांनी अडीच वर्ष आंदोलन केलं, मोर्चे केले, लॉंग मार्च काढला, त्यांना आपण सरसकट शंभर टक्के फेलोशिप मान्य केलेली आहे.
हा.
परंतु आता कागदोपत्री जी काही प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण करत आहोत.
बर बर.
परंतु आपल्याकडे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांचा कालावधी पी एच डीचा कालावधी संपत आलेला आहे, त्यांचं सबमिशन आहे.
हा.
जर अशा विद्यार्थ्यांना जर त्यांची जी रक्कम आहे ती वर्ग झाली नाही तर त्यांचं आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान होत आहे.
हो. हो.
आमचं तुम्हाला वारंवार विनंती अशी आहे की त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांचं जे जे व्हेरिफिकेशन झालं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यांची सर्व रक्कम त्यांच्या अकाउंटवरती जमा व्हावी.
ओके ओके हो. हो हो.
होईल होईल, पण त्यांनी आहे ना आपल्याला जे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत आवश्यक आहेत ना तेवढे फक्त सबमिट करण्याची गरज आहे. दोन हजार बावीसचे विद्यार्थी आहेत ना त्याच्यातले अत्यंत म्हणजे पंधरा ते वीसच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स कम्प्लीट झाले साहेब.
नाही नाही तेवीसचे विद्यार्थी सीमा मॅडम, तेवीसचेच ना?
बावीस बावीस साहेब,
बावीस बावीस हां बावीसचे बावीसचे विद्यार्थी.
कारण दोन हजार एकवीसच्या विद्यार्थ्यांना आपण दीड वर्षाची फेलोशिप दिलेली आहे.
बर बर बर.
दोन हजार बावीसची जी प्रक्रिया ना ती चालू आहे आमची. विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स फक्त देणं आवश्यक आहे कम्प्लीट.
आम्ही सर्व विद्यार्थी ती सगळी प्रक्रिया करू. आता याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत, M P S C, M P U P S C आणि BARTIचे विद्यार्थी. आम्हाला तुम्हाला विनंती आहे की मग वारंवार आंदोलन मोर्चे आम्ही करतोय आणि तुम्ही आम्हाला फक्त आश्वासनं देताय. आता आम्ही शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने इथं आंदोलन करतोय, मोर्चे करतोय. हा संवाद आपला संपल्यानंतर इथं आमचे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत, चळवळीतले लोक आहेत, तुम्ही आम्हाला एक प्रॉपर वेळ द्या, आमचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटेल आणि ह्या सर्व प्रश्नावरती तुम्ही मार्ग काढावेत. आणि हा जर
फेलोशिपच्या संदर्भात साहेब दहा तारखेला भेटू शकता. आणि पुढच्या आठवड्यात आम्ही फेलोशिपचे जे काही विद्यार्थी आहेत जे एलिजिबल आहेत आता म्हणजे डॉक्युमेंटरी त्यांची फेलोशिप त्यांच्या अकाउंटवरती जायचं आहे, काय अडचण नाही.
ओके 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 आता एक तुमचा जास्त वेळ घेत नाही, एकच मिनिट घेतो. त्या एम पी एस सीचे विद्यार्थी फक्त एक एक विद्यार्थी वारे सरांशी बोलल, त्यानंतर तुम्ही फोन कट करू शकता.
नाही नाही फोन नाही कट करायचा.
एम पी एस सी विद्यार्थी आहे तो बोलतोय.
लेखी द्या.
ते मॅडमशी बोलतो म्हटलं तुम्हाला लेखी
दहा तारखेला देतो म्हणतात ते.
हो हो.
हॅलो, हा जय भीम सर. आणि ज्या मुलांनी सर पूर्वी प्रशिक्षण घेतलेलं आहे अशा अर्ध्या मुलांना मेल केले तुम्ही, अर्ध्या मुलांना केले नाही, मग हा भेदभाव का केला सर तुम्ही? म्हणजे दोन हजार एकोणीसच्या पाच मुलांना मेल आला आणि बाकीच्या मुलांना पाच मुलांना मेल आला नाही. पन्नास मुलांची बॅच होती, त्यातले बाकीच्या मुलांना मेल येतो, बाकीच्यांना येत नाही. अशा पद्धतीने काम कसं काय करता सर तुम्ही? आणि ही प्रक ही आणि ऐका ना सर, ही प्रक्रिया अंधारात ठेवून का करताय तुम्ही? म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रिझल्ट लावला त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या वेबसाईटवर जाहीर करायला पाहिजे होतं की बाबा हे विद्यार्थी आम्हाला दुबार आढळत आहेत, ह्यांची आम्ही ही वेगळी लिस्ट लावलेली आणि हे विद्यार्थी दुबार नाही आहेत. पण तुम्ही काय केलं परस्परपणे, आम्ही सांगतो की ज्याला मेल येईल तो डॉक्युमेंटला येईल, ज्याला येणार नाही तो डॉक्युमेंटला येणार नाही. ही अशी प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने का राबवते सर?
ओके, तुमचं म्हणणं असेल तर आपण जे दुबार लाभार्थी असतील ना तर त्यांची वेबसाईटला लिस्ट अपलोड करूया.
हा, आणि मुळात मुद्दा असा आहे की जी आर मध्ये उल्लेख नाहीये पूर्व पूर्वलक्षी प्रभावाने जी आर लागू करणे, तर तुम्ही कसं काय जी आर लागू केला?
ऍडमिशन झाले त्यांचे, आम्ही गुंतलो.
नाही नाही शासन निर्णय असू दे ना, शासन निर्णय, पण शासन निर्णय चुकीच्या पद्धतीने का राबवताय तुम्ही? त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे
वाईज नाही आहे, ते नाही वारे सर.
वारे सर नाही,
त्यांचा ज्यांच्याकडे प्रश्न आहे
जी आर मध्ये उल्लेख आहे की एकच प्रशिक्षण एक विद्यार्थी एक वेळा घेऊ शकतो. तर हॅलो, तर मग तुम्ही चुकीच्या पद्धतीने का जी आरचा अर्थ लावताय सर?
त्याला बोलू.
हे ह्याचं उत्तर द्या मला पहिलं. जी आर मध्ये उल्लेख काय आहे? एकच विद्यार्थी एक प्रशिक्षण एकदा घेऊ शकतो असा जी आर मध्ये उल्लेख आहे. हां, तर मी पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, तर मला तुम्ही मग उद्या डीवायएसपी I S बनण्यापासून का रोखताय? मला युपीएससीचं एमपीएससीचं प्रशिक्षण का देत नाही तुम्ही? हां,
बारा तारखेला
अहो सर, आम्ही खूप वेळा आलो तुमच्याकडे, खूप वेळा आलो, म्हणून तर या आंदोलनाची वेळ आली आम्हाला.
तुम्ही बोल बोल.
सगळ्यांना
वारे सर नाही येते.
वारे सरांना द्यावं.
प्रमोद सर.
हॅलो साहेब, वारे सरांना द्या.
वारे साहेबांकडे द्या बरं.
बारा तारीख नाही, बारा तारीख.
हा सर, ऑन आहे. मी प्रमोद भगत वाशिमवरून आलो सर.
मधील सगळ्यांना मेल
आणि मी दोन हजार बावीस तेवीसला एम पी सीचं प्रशिक्षण संबोधी अकॅडमीला घेतलं औरंगाबादला, आताचं छत्रपती संभाजीनगरला. सर, माझी मागणी अशी आहे की जे समान धोरण लागू केलं तर ही आपली जे बार्टीची संस्था आहे स्वायत्त संस्था आहे आणि याच्या स्वायत्त संस्थे संस्थेच्या अ, नियमानुसारच BARTI, सारथी, महाज्योती आणि टी आर टी आलेले आहेत सर. तर आपले माझी आणि सगळ्या विद्यार्थ्यांची आणि कार्यकर्त्याची मागणी अशी आहे सर की जे समान धोरण लागलेलं आहे तर आपल्या बार्टीच्या जे महासंचालक साहेब आहेत यांच्या मार्फत आमचं जे दुःख आहे, आम्ही इथं आज आंदोलन करत आहोत संवैधानिक पद्धतीनं, तर हे तुम्ही मंत्रिमंडळात तिथं मुद्दा मांडा सामाजिक न्याय मंत्र्यापर्यंत.
यांच्या यांचा ते स्वतःच बाहेर पडू शकतात.
नाही, नाही, तर हे
ते काय करू शकत नाही त्यांना.
टेंडर काढायला बाहेर पडतात ते.
तुम्ही जे उडवाउडवीचे उत्तर देता सर की हे आमचा आमच्या कार्यक्रमात नाही.
त्यांच्याच हातात आहे.
हे जे मुद्दा आहे सर, तर हे तुम्ही आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊ नका. आणि तुम्ही जे आम्ही प्रशिक्षण घेतलं सर, दोनशे विद्यार्थ्याची बॅच होती, तर जवळपास दोनशे विद्यार्थ्यामधून सर्व दोनशे विद्यार्थी यू पी एस सीला क्रॅक झालेले आहेत. तर या दोनशे विद्यार्थ्यापैकी एकशे सत्तर विद्यार्थ्याला ईमेल पाठवला तुम्ही, तीस विद्यार्थी आम्ही बाहेर आहेत. तर तुम्ही हे समान धोरण असं कसं आहे सर तुमचं? तुम्ही सगळ्याला आतमध्ये घ्या आणि समान धोरण असं आहे सर की तुम्ही एक एम पी सी एम पी सीचं प्रशिक्षण घेतलं तर परत एम पी सीचं तुम्ही देऊ नका ना.
निम्न प्रशिक्षण ते उच्च प्रशिक्षण घेऊ
पण आम्ही यू पी सीला लागलो ना सर. एम पी सी आणि यू पी एस सीचा अभ्यासक्रम वेगळा आहे, पोलीस भरतीचा अभ्यासक्रम वेगळा आहे. तर सर मी हँडिकॅप आहे, माझा हात तुटलेला आहे, उजवा हात. आणि जर माझं सर सर्व आता भविष्यकाळ जीवनाचा सर्व भविष्यकाळ माझा की माझं भविष्यकाळ जे आहे सर शिक्षणाशिवाय मला तरणोपाय नाही. जर मला याच्यामधून तुम्ही वगळलं आणि माझ्यावर जर अन्याय केला तर मी भविष्यकाळात सर तुमच्या बार्टीच्या ऑफिस समोर येऊन आत्मदहनाचा प्रयत्न करीन, हे तुम्हाला इशारा देतो सर. तर माझ्यावर अन्याय करू नका, माझ्या सोबतच्या विद्यार्थ्यावर अन्याय करू नका, सगळ्याला न्याय द्या, हीच मागणी तुमच्याकडे आहे माझी.
वारे काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो, वारे काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो. सर्वांना परत रिमेल करा ना. आपलं आपण राहिलो ते त्यांचं झालं, ऍडमिशन झालं, सगळं झालं. आपण
एक मिनिट थांबा, दोन मिनिट काहीतरी बोलतायत ते. हॅलो, हा काय म्हणताय
तुम्ही तुम्ही आजही लेखी द्या तुमच्या मागण्याच्या अनुषंगाने आणि बारा तारखेला आवश्यकता असेल
साहेब? एक मिनिट, अं, तुम्हाला थांबवतो.
बारा तारीख म्हणतात.
एक मिनिट. अभिजित गोरे देशमुख बोलतोय, विद्यार्थी काँग्रेस एन एस चा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष. साहेब, विषय काय आहे, हे विद्यार्थी वारंवार तुम्हाला निवेदनं देतायत, येतायत, बसतायत, आंदोलन करतायत, तुम्ही पुढची तारीख देताय, तोपर्यंत तुमची प्रक्रिया पूर्ण होऊन जाते. ह्याच्यामध्ये ऐका ना, ऐक साहेब ऐका ना, ह्याच्यामध्ये ऑलरेडी जे तुम्ही प्रशिक्षणाचा ह्याचा विषय झाला, डबल दुवार झालेले आहेत, ते नाव कट जट करून तुम्ही वेबसाईटला, पण काही विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाले, बाकीचे विद्यार्थी अडकले ना, त्याचं काय?
हो सर.
मला उत्तर द्या ना, त्यांचं काय? म्हणजे बाकीचे विद्यार्थी अडकतायत, बाकीचे काय विद्यार्थी पुढे जात आहेत, म्हणजे सगळ्यांना तुम्ही समान न्याय द्या ना, का ते तुमच्या फीवर अशी पण आमच्या कानावर घटना आलेली आहे साहेब की तुमच्या इथं सात सात आठ आठ हजार रुपये, दहा दहा हजार रुपये दिले की तुमच्या इथं ते नाव लिस्टला येतं.
आर्थिक व्यवहार झालेत का काय ते सांगा.
पण कसं आहे साहेब, आम्हाला सगळ्या गोष्टी उघड करायला लावू नका, मीडियाच्या बरोबर बोलाय पण लावू नका. आंबेडकर सा- आ- ऐका ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं संस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्हाला खराब करायचं नाही. आम्ही बहुजनवादी विचाराची पोरं आहोत. तर तुम्ही, आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि हात जोडल्यानंतर दुसरी बार अशी असते साहेब की मग या आंदोलनाला हिंसक वळण लागतं साहेब. हे गरीब बिचारा वाशिमचं पोरगा आले, तो अपंग आहे, तो बिचाराला हात नाही, त्या पोरावर तुम्ही अन्याय केला. ज्याच्या घरची परिस्थिती चांगली त्याला सात हजार दिले की आठ हजार दहा हजार गेले, दहा लगे लिस्टला नाव आलं. कशाला साहेब असं करताय ना तुम्ही? बस साहेब, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकतो.
तिथे त्यांचे एजंट भेटतात, तुम्ही खाली आलो.
साहेब, एजंट आहेत तुमचे ह्या बार्टीच्या ऑफिसला एजंट आहेत साहेब. ठीक आहे, चालेल, मी तुम्हाला ते सिद्ध करून दाखवतो आता ह्या आणि ठीक आहे, ठीक, okay okay sir, no problem. मी तुम्हाला ते प्रूव्ह करून दाखवतो. आता हे निवेदन जे दिलंय त्याचा त्या
तारीख घ्या ना दुसऱ्या.
देतो ना तुम्हाला मी साहेब, हे पण देतो. तुम्ही हे तुम्ही जेवढे मला इन्स्टंट मागताय ना तेवढं आमच्या निवेदनांना आणि आमच्या दिलेल्या मागण्यांना पूर्ण करायच्या हे द्या. आठ तारखा द्या फिक्स. काय? हा हा बर ठीक, ऐका ना, मी ते तुम्हाला ते सिद्ध करून दाखवतो.
नाव काय येतात सर त्याच मुलांची?
तेच नाव पोरांची काय येतात डबल डबल?
हॅलो सर, त्या त्या त्याच मुलांची नावं कसं काय डबल डबल येतात? ज्यांनी पूर्वी प्रशिक्षण घेतलंय तो परत पात्र ठरतो, ज्यांनी घेतले त्यांनी, आणि इतर मुलांना तुम्ही का वगळताय?
डावलता?
म्हणजे दोन हजार एकोणीसशे पन्नास मुलांची बॅच आहे, मग तुमच्याकडे पन्नास नावं आहेत, त्यातले दहा मुलांना तुम्ही मेल करताय आणि दहा मुलांना करत नाही, मग हा भेदभाव का करताय? पैसे सर, तुम्हाला मी सिद्ध करून दाखवतो ना.
मग तो कोणत्या बेसिसवर कोणत्या बेसिसवर करता त्याचं उत्तर द्या ना साहेब.
मग असं का करताय तुम्ही?
तो कोणत्या बेसिसवर करता? वारे साहेबांना विचारा. माझा प्रश्न आहे की कोणत्या बेसिसवर तो भेदभाव करता तुम्ही? हा द्या. काय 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 चेक करूया ना.
हे पहिलं तुम्ही आधी चेक करायला पाहिजे ना.
आता आधी चेक करायचं होतं ना, विद्यार्थ्याचं नुकसान व्हायचं होतं. मग मी आरोप केल्यानंतर तुम्हाला हे दिसलं का? मी तुम्हाला आरोप केल्यावर डोळे उघडणार का तुमचे? हा, हॅलो, कधी उत्तर देणार ते सांगा, तारखा सांगा.
हजार बावीसच्या एमपीसीच्या
हॅलो, विद्यार्थ्यांशी चर्चा करा.
अभिजित, बोल बोल बोल.
साहेबांना
तुम्हाला विनंती केलेली आहे आणि तुम्हाला आजही तुम्हाला जे लेखी द्यायचे ना, जे
हो सुलतान भाई.
आपण बघूया, त्याच्यावरती ऍक्शन घेऊया.
ठीक आहे ठीक आहे सर. मी जान्हवी शेलार बोलतेय, वंचित बहुजन आघाडीची जी विद्यार्थी विंग आहे. कट केलं त्यांनी.
अहो, कट करणार त्यांना सात हजार.
आरोप झाला, सहनच झाला नाही. कुठल्या बेसिसवर साहेब तुमच्या समोर होय साहेब, तुमच्या समोर मी त्यांना प्रश्न विचारला, सर प्रूव्ह करतो बरं का.
लिखित देतो.
पन्नास पन्नास मुलांची बॅच आहे. पन्नास मुलांमध्ये
अ, खाडे साहेब, खाडे साहेब, दोन गोष्टी द्या. एक अ, पहिली गोष्ट की आज कुठलेच
वरिष्ठ अधिकारी इथं उपस्थित नाहीत, हे लिखित पाहिजे सगळं आम्हाला.
उपस्थित नव्हते विद्यार्थ्यांचे हे घेण्याच्या नावानं.
तुमच्याशिवाय.
हा, आणि दुसरी गोष्ट आम्हाला ती तारीख, दोन गोष्टी द्या.
दोन.
आम्ही काय चुकीचं मागत नाही, जे घडले ते मागतोय.
दहा मिनिटात आम्ही थांबतो तिथं
आतमध्ये काय आता आतमध्ये आता झालं ना सगळं. तुम्हाला साहेबांचा फोन लावून द्यायचा होता, तो लावून दिला, बोलून दिले का? अक्षय
त्यांचे प्रशिक्षण सुरू होईल, आमचं काय राहणार?
आमच्या सोबतच्या मुलांचे सगळे डबल गेम आहे चालू होणार, आमचं काय?
त्यांचे ऍडमिशन झाले सर आम्हाला.
प्रशिक्षण पण सुरू होईल आता एक दोन दिवसात.
बोला ना.
मी सर एक भीक नाही मागायलो, माझा संविधानिक हक्क मागितला.
साहेब, तुम्हाला कोण नाही
साहेब, आपल्यापाशी भावनिक झाले ते नाहीत भावनिक झाले.
त्यांना राग का आला माहिती का? ज्या यांनी उलटा प्रश्न विचारला ना, मग त्याच पोरी नाव का उभं राहिली का चेक करून सांगतो ते बरं, आता बरं आम्ही आरोप केलं, चेक करताय, झोपला होता का? I S आहे ना तुम्ही, काय झोपायचा पगार घेता का?
I S promotion आहे, कमिशनर आहेत ते, कमिशनर आहेत ते.
मी तुम्हाला आहे साहेब, इथलंच आहे तुम्ही, S P आहे ना. मी तुम्हाला त्या अधिकाऱ्याचं नाव तुमच्या त्या I S ला सा-
दादा, अभिजित दादा, अभिजित दादा, ये वीक के अंदर की डेट दीजिए, क्योंकि अगले वीक अगले वीक में नया बैच शुरू हो रहा है, तो इस वीक के अंदर
मी तुमच्या नाव
दोन दिवसात नवीन बॅच सुरू होणार आहे.
आम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तारीख तुम्ही सांगा.
काय करा साहेब, दोन लोकांना जाऊ द्या.
सर, कमीत कमी दोन लोकांना अरे येतात ना ते, घेऊन येतात ना.
येतात ना ते, घेऊन
तारीख नवीन बॅच सुरू होणार आहे, मग यांचा काय?
मग तारीख सांगा म्हणतोय आम्ही तुम्हाला.
तारीख आज तारीख किती रे आज?
तुमच्या हे सांगा.
पाच आहे, पाच.
सात तारखेची.
ए, तू पुढे.